हॅलो फ्रेंड्स, मी Dr Jyoti Ganesh Pawar Ayurmantra clinic Pune येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawars Ayurmantra. तर नवीन वर्षाची छान सुरुवात झाली आहे आणि 1 तारखेपासून बऱ्याच जणांनी व्यायामाला, योगासनांना सुरुवात केलेली आहे. परंतु याच्यासोबतच जर आपण काही डाएट फॉलो केला तर आपल्याला लवकर रिझल्ट दिसेल. त्यासाठी निरनिराळे डाएट प्लॅन, त्याचबरोबर डिटॉक्स ड्रिंकच्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर आज देखील असंच एक डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला सांगणार आहे जे जादूसारखं तुमच्यासाठी काम करेन आणि पोटाचा घेर कमी करण्यासाठी नक्की मदत करेन. मध्ये 2 आयुर्वेदिक औषधं देखील आहेत जे पोटावरची चरबी कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. चला तर मग ते डिटॉक्स ड्रिंक कसं बनवायचं ते पाहूयात. त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर हे जे डिटॉक्स ड्रिंक आहे ते आपल्याला रात्रीच्या वेळी घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही झोपण्याच्या आधी साधारण पाऊण एक तास तुम्ही बनवायला घ्यायचं आहे. बनवेपर्यंत घेईपर्यंत अर्धा पाऊण तास होईल. घेतल्यानंतर तुम्हाला एक 10-15 मिनिटातच झोपायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला 1.5 ग्लास पाणी उकळत ठेवायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे दालचिनीचे तुकडे. तर 1 ते 1.5 इंच दालचिनीचे अख्खे तुकडे तुम्हाला त्यात घालायचे आहेत. दालचिनी किती उपयुक्त आहे यावर वेगळा व्हिडिओ आहे, तो नक्की चेक करा. आणि त्यानंतर त्यात घालायचं आहे 1 इंच आलं. आलं तुम्ही तसंच घालू शकता किंवा किसून देखील घालू शकता. तर दालचिनी आणि आलं ह्या दोन्हीचा फायदा म्हणजे हे तुमचं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह करतं, तुमच्या शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल बाहेर काढण्यासाठी मदत करतं, तुमच्या शरीरातील शुगर लेवल कमी करण्यासाठी मदत करतं, तुमच्या शरीरावर एक्स्ट्राची सूज असेल तर ती कमी करण्यासाठी हे दोन्हीही उपयोगी असतात. ह्या सगळ्या फायद्यांमुळे तुमच्या शरीरातील एक्स्ट्राची चरबी बाहेर फेकण्यासाठी, डिटॉक्स करण्यासाठी हे दोन्ही महत्त्वाचे आहेत. त्यामुळे हे दोन्ही तुम्हाला त्यात घालायचं आहे. त्यानंतर त्यात घालायचं आहे गुग्गुळ पावडर आणि गार्सिनिया पावडर. तर हे दोन्हीही तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक मेडिकल स्टोअरमध्ये या दोन्हींची पावडर मिळेल. तर गुग्गुळ पावडर आणि गार्सिनिया पावडर साधारण 1/4 चमचा एवढ्याच प्रमाणात तुम्हाला घ्यायचा आहे. जर तुम्हाला पावडर नाही मिळाली तर त्याची टॅबलेट देखील मिळते. एक टॅबलेट गुग्गुळची आणि एक टॅबलेट गार्सिनियाची असं तुम्हाला त्या काढ्यात टाकायचं आहे. तर गुग्गुळ आणि गार्सिनिया हे दोन्हीही खूप उत्तम औषधं आहेत एक्स्ट्राचं फॅट बर्न करण्यासाठी, कारण गार्सिनियामध्ये विशेष करून HCA हे कंपाऊंड असतं जे तुमच्या शरीरातील चरबी बर्न करण्यासाठी, चरबी वितळण्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि एक्स्ट्राची चरबी देखील ते साठू देत नाही. त्याचबरोबर तुम्हाला जे एक्स्ट्रा खाण्याचे क्रेविंग्स असतात, म्हणजे निरनिराळे पदार्थ खावेसे वाटतात, ते हे दोन्हींमुळे ते तुम्हाला तसं खावंसं वाटत नाही आणि एक्स्ट्राचे कॅलरीज देखील तुमच्या शरीरात जात नाहीत. त्यामुळे हे दोन्ही त्यात टाकायचे आहेत आणि ते चांगलं उकळायचं आहे. त्या प्रकारे हे चारही घटक खूप उपयुक्त आहेत तुमच्या पोटावरची चरबी कमी होण्यासाठी, तुमची चयापचय क्रिया सुधारण्यासाठी, एकंदरीत तुमचं वजन कमी करण्यासाठी खूप उपयोगी आहेत. तर अशा प्रकारे 1.5 ग्लासामध्ये हे सगळं टाकल्यानंतर ते उकळू द्यायचं आहे, म्हणजेच त्याचा काढा करायचा आहे आणि साधारण अर्धा ग्लास होईपर्यंत, अर्धा ग्लास म्हणजेच 1 कपभर साधारण होईपर्यंत ते उकळू द्यायचं आहे. उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि ते गाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे चिमूटभर हळद. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा घटक असतो जो इम्युनिटी तर वाढतोच, त्याचबरोबर तुमच्या शरीराचं नॅचरल डिटॉक्सिफिकेशन करतो आणि वजन कमी करण्यासाठी देखील हळद खूप उपयुक्त आहे. त्यावर देखील वेगळा व्हिडिओ आहे, तो नक्की पहा. तर अशा प्रकारे हे सगळं इन्ग्रेडियंट्स मिक्स केल्यानंतर साधारण खूप गरम आपल्याला ते घेता येणार नाही, कोमट झाल्यानंतर त्याचं सेवन करायचं. शांत एका जागेवर बसून हळूहळू ते सगळं काढा तुम्हाला घ्यायचा आहे. रोज रात्री सलग महिनाभर जर तुम्ही हे घेतलं तर तुमचा पोटाचा घेर नक्कीच कमी होईल. अर्थातच ज्यांना काहीही त्रास नाही, ज्यांना कुठले मेडिसिन चालू आहेत, हृदयाचे कुठले विकार आहेत, तर त्यांनी हे औषधं सुरू करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. नवीन फूड किंवा औषध तुम्ही जेव्हा ट्राय करत असता तेव्हा काही जणांना त्याची ॲलर्जी होऊ शकते, त्यामुळे सुरुवातीला तरी अगदी कमी प्रमाणात ते घ्यायचं आणि काही त्रास झाला नाही तर मी ज्या प्रमाणात सांगितलं आहे त्या प्रमाणात तुम्ही कंटिन्यू घेऊ शकता. जनरली सगळ्यांना सूट होतील असेच औषधं मी तुम्हाला सांगत असते. तर हे सोपं आणि इफेक्टिव्ह असं डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला सांगितलं, तर हे नक्की घ्या आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटला मला कळवा. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.